काल मला इंस्टाग्रामवरती एका ताईचा फोन आला की त्यांना ना ओटीचा बटवा किंवा ओटीचा रुमाल पाहिजे होता, त्यांच्यात कोणाचं तरी लग्न होतं. त्यासाठी मी काय केलं, घरातलं एक मोठं ताट घेतलं आणि साडीतून शिल्लक राहिलेला कपडा त्याच्यावरती दोन पार्ट कट करून घेतले. जेवढे कपड्याचे पार्ट कट केले तेवढेच अस्तरचेही कट केले सेम, आणि त्यानंतर दोन्ही एकमेकांना जॉईंट करून घेतले. दोन सर्कल आपले तयार होतील. त्यातला एक सर्कल साईडला ठेवून द्यायचा, दुसरा घ्यायचा, त्याला असं चार फोल्ड करायचं, पिन लावायची आणि अडीच अडीच इंचावरती मार्किंग करून इथे एक आपल्याला छोटासा सर्कल तयार करून घ्यायचा आहे आतल्या साईडनी, बघू शकता, आणि लगेचच कट करून घ्यायचा. त्यानंतर अडीच इंच रुंदीची एक पट्टी कट करून घेतली आणि जिथे सर्कल कट केला होता तिथे आपण व्यवस्थित लावून घ्यायचा. त्यानंतर तीन इंच रुंदीची अजून एक पट्टी कट केली आणि खालच्या साईडने प्लेट टाकून घेतल्या. सगळ्या प्लेट आतल्या साईडने फोल्ड केल्या आणि दुसरा जो सर्कल होता तो सर्कल आपण त्याच्यावरती उलटा ठेवून सगळ्या कडेकडेने पूर्ण शिलाई मारून घेतली आणि आपली पिशवी सरळ करून कपडा अस्तर माझा आणि मेहनतही माझी. ह्या बटव्याचे मी एकशे तीस रुपये घेतले, बरोबर घेतले का?